Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर EVM कडेकोट बंदोबस्तात ठेवण्यात आले. नाशिकच्या अंबड परिसरात असलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये या EVM ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळेच स्ट्रॉंग रूमच्या परिसरात CISF आणि SRPF पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. स्ट्रॉंग रूमच्या बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
Nashik आणि दिंडोरी लोक मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडली आहे, मतदान प्रक्रिया जी आहे पार पडली आहे आणि EVM मशीनमध्ये मतदारांनी आपला जो हक्क आहे तो बजावलेला आहे. EVM मशीनमध्ये आपलं मतदान जे आहे ते दिलेलं आहे आणि आता उमेदवारांचं जे भविष्य आहे तर ते मतदारांचं भविष्य जे आहे ते EVM मशीनमध्ये कैद करण्यात आलेलं आहे. मी आता नाशिकच्या अंबड परिसरातील स्टोर रूमच्या परिसरामध्ये आहे. तर जर बघितलं तर जी EVM machine आहे ते ह्याच ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. कसा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि 4 तारखेपर्यंत, 4 जून पर्यंत हा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.
या ठिकाणी सर्व मतपेट्या आलेल्या आहेत. मतपेट्या सील करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. स्ट्रॉंग रूम अजून सील झालेला नाहीये. पोलिसांकडून या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. हा जो बंदोबस्त आहे हा 3 लेअरमध्ये, 3 टायरमध्ये या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. पहिलं टायर हे CISFचं आहे, दुसरं SRPFचं आहे आणि आउटर लेअरला लोकल पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. लोकल पोलिसांमध्ये एक ACP या ठिकाणी आहेत, सिनियर PI या ठिकाणी आहेत आणि अधिकारी आणि कर्मचारी असा एक 50 ते 60 लोकांचा स्टाफ या ठिकाणी आउटर कॉर्डनसाठी अवेलेबल आहे.
मतमोजणी जी आहे या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी अनुचित प्रकार होऊ नये यासाठी CCTV ठेवण्यात आलेले आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 तास, Nashik.